आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्ष सक्रिय झालेले असताना निफाडला रविवारी कृषी उत्पन्न बाजार समिती सभागृहामध्ये भाजपच्या नाशिक ग्रामीण उत्तर विभागाचे अधिवेशन झाले. या अधिवेशनामध्ये निफाडची जागा भाजपलाच मिळावी यासाठी कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत शक्ती प्रदर्शन केलं. निफाड येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहामध्ये भाजपच्या नाशिक ग्रामीण उत्तर विभागाच्या अधिवेशनात प्रारंभी नरेंद्र मोदी सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्याबद्दल जिल्हा कार्यकारिणीत अभिनंदनाचा ठराव सोनाली राजे यांनी मांडला. व्यासपीठावर प्रदेश महामंत्री विजय चौधरी, जिल्हाध्यक्ष शंकर वाघ, आमदार राहुल आहेर, केदा आहेर, नंदकुमार खैरनार, भूषण कासलीवाल, डी के जगताप, अमृता पवार, भागवत बोरस्ते, यतीन कदम, केशव सुरवाडे, सतीश मोरे, बापू पाटील, विकास देशमुख, एन डी गावित, संतोष केंद्रे, सचिन दराडे, संजय गाजरे, सचिन धारराव, समीर कुंदे आदी उपस्थित होते. विजय चौधरी यावेळी म्हणाले, निफाडची जागा भाजपला मिळावी ही तुमची मागणी, तीच माझी इच्छा आहे. यासाठी प्रयत्न करणार आहे. लोकसभा निवडणुकीत तिसऱ्यांदा सरकार आलं, परंतु राज्यात यश मिळू शकलं नाही, ही खंत आहे. या लोकसभेत केवळ नांदगाव चांदवड प्लसमध्ये आहे, परंतु या मतदारसंघात कांद्यानं वांदा केला. आपले उमेदवार निवडून आणायचे असतील तर घराघरात विरोधकांचं अपयश समोर आणा, असं आवाहन त्यांनी केलं. शंकरराव वाघ यांनी प्रास्ताविक केलं. प्रत्येक मंडलात मतदार नोंदणी चालू आहे. नाशिक उत्तर विधानसभा लोकसभेचा आढावा यावेळी घेण्यात आला. विधानसभेमध्ये ताकदीनं उतरायचंय, शासनाच्या योजना तळागाळापर्यंत पोहोचवायच्या आहेत, असं त्यांनी नमूद केलं. यतीन कदम यांनी पिंपळगावला नगर परिषदेची मागणी केली. यावेळी यतीन कदम समर्थकांनी जोरदार घोषणाबाजी केली आणि निफाडची जागा मिळालीच पाहिजे अशा घोषणा देण्यात आल्या.
परंतु आज जिल्ह्याची जरी बैठक योगायोगाने आमच्या निफाड विधानसभा मतदारसंघात आहे. हो, मी अगदी दोनच विषय या ठिकाणी मांडतो. एक पहिला महत्वाचा विषय म्हणजे आमच्या निफाड विधानसभा मतदारसंघात दोन मोठी गावं आहेत. ब वर्ग नगर परिषद आहे आमची ओझर आणि पिंपळगाव ग्रामपालिका. हे दोन्हीच गावं मिळून साधारणतः पस्तीस टक्के मतदान या विधानसभा मतदारसंघाचं होतं. तर आमची पहिली आपल्याला आग्रही मांडणी राहील का आपलं जे पिंपळगावचं केडर आहे, या ठिकाणी सतीश भाऊ मोरे आहेत, मंडलाध्यक्ष बापूसाहेब पाटील आणि आमचे शहराचे अध्यक्ष पण काळेसाहेब, सर्व टीम आहे. तर भाऊ, आमची जर पिंपळगाव नगर परिषद जर झाली तर त्यावर भारतीय जनता पक्षाचा झेंडा फडकल्याशिवाय नक्कीच राहणार नाही. आणि भाऊ, दुसरा एक महत्वाचा विषय म्हणजे की ही जी निफाड विधानसभा मतदारसंघ आहे, पक्ष आमचे दोन वेळा या ठिकाणी झाले, विधानसभा मतदारसंघाचाही झाला. आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी निश्चय केलाय की पक्ष जो आदेश देईल तो आम्हाला मान्य राहील. पक्षाचा आदेश जो काही असेल तो आम्ही मान्य करू. फक्त आम्हाला आपल्या माध्यमातून पक्षाला एक विनंती करायची आहे की आपण एक आम्हाला एक शेतकरी मेळावा द्यावा. आम्ही खऱ्या अर्थानं भारतीय जनता पक्षाची जी काही ताकद आहे या मतदारसंघात, शंकर अण्णा असतील, भागवत बाबा असतील, सतीश भाऊ असतील, बापूसाहेब आहे, केशवराव सुरवाडे साहेब आहे, आम्ही सगळेजण आपल्याला दाखवून देऊ. आणि आम्हाला आपली आग्रहाची विनंती राहील की भाऊ निफाड विधानसभा मतदारसंघ जर भारतीय जनता पक्षाला त्या ठिकाणी सोडला तर भारतीय जनता पक्षाचा या ठिकाणी विधानसभा मतदारसंघाला प्रतिनिधित्व शंभर टक्के मिळेल ही मी ग्वाही आपल्याला या सगळ्यांच्या वतीने देतो आणि आपण त्याचा नक्कीच विचार करावा एवढी विनंती करून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारतीय जनता पार्टीला मिळाली पाहिजे, हा पहिला प्रश्न, हे बरोबर आहे. आणि दुसरा प्रश्न आहे, कोणाला दिली पाहिजे? तुम्ही अशा घोषणा दिला तर यतीनचे तिकीट मिळणार असेल ते बी मिळणार नाही.
पक्षच देईल तो उमेदवार.
मागे यतीनजी नंदुरबारला येऊन गेले, मला भेटले, त्यांच्या मातोश्री सुद्धा सोबत होत्या. शंकरराव देखील इच्छुक आहेत. अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते सगळेजण तिथे बसलेले, नाव नाही घेत. माझ्याकडे यादी आहे फार मोठी, माझ्याकडे फार मोठी यादी आहे इच्छुकांची, पण तिकीट एकाला मिळेल. नक्की डॉक्टर, नक्की डॉक्टर, तुमचंही नाव आहे. सगळ्यांना तिकीट पाहिजे, सगळ्यांना उभं राहायचं, पण उमेदवार.
प्रत्येक मंडळ वाईज नवीन मतदार कशी नोंदणी होती, पंचवीस ऑगस्टपर्यंत तिची मुदत आहे. आम्ही प्रत्येक तहसीलदारला आणि बी एल ओला सांगून व आपले मंडळाचे अध्यक्ष यांना हाताची धरून प्रत्येक घरोघरी फिरून नवीन मतदार कशी नोंद होती ते बघू राहिलो. दुसरं असं जे मयत मतदार आहे ते मयत मतदार सुद्धा.
Baswant N H three digital, Niphad.